निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. समस्याबाबत माणगाव खोऱ्यातील सरपंच व ग्रामस्थांनी आज कुडाळ येथील महावितरणचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना घेराव घालत जाब विचारला. गावागावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. दरम्यान यावेळी आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित राहून या समस्यांवर विद्युत वितरण विभागाने काय उपाययोजना केली याचा सविस्तर आढावा घेतला. तसेच महावितरणचे मुख्य अभियंता परेश भागवत यांच्याशी आमदार वैभव नाईक यांनी फोनवर चर्चा करत sindhudurg जिल्ह्याच्या वीज स्थितीची माहिती दिली. वीज वितरणाकडे ठेकेदार गँगची कमतरता असल्याने वीज समस्या वेळीच मार्गी लागत नाहीत. त्यामुळे ठेकेदार गँगची पूर्तता करण्याची मागणी श्री भागवत यांच्याकडे आमदार वैभव नाईक यांनी केली. कुडाळमध्ये दिवसभरात अनेक वेळा लाईट जाते. तास तास लोकांना अंधारात राहावे लागत आहे. पहिल्याच पावसात विजेची एवढी गंभीर समस्या झाली आहे, त्याकडे आपण स्वतः लक्ष देऊन त्या समस्या मार्गी लावा, लोकांच्या तक्रारी दूर करा, अशा स्पष्ट सूचना आमदार वैभव नाईक यांनी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना दिल्या.
तुम्ही मला असं म्हणायचं, तेवीस तारखेला ब्रेकडाऊन झालं होतं.
नाही, ते आहे पण जो
तेवीस नंतर आता काल दोन दिवस रेड अलर्ट होता, त्याच्यामुळे थोडंसं पिन इन्सुलेटर फुटले.
हो. नाही नाही आता नाही नाही आपल्याकडे काय अडचणी आहेत ना आता आता साहेब ही अडचण तुम्ही आता काय उत्तरच काढत नाही.
आता सेट झालेली लाईन, आता होऊन जाईल.
चारच माणसं गँगमध्ये असेल तर कधी कसे होणार, कामच होणार नाही.
गँग मध्ये चारच नाही ना, त्याला लागत असेल तर आपण दुसरे देऊ ना. तालुक्यामध्ये दोन दोन गँग
नाही तो काय करतो आता तो
अहो लागत म्हणजे काय, तो निळेच असला एक गँग घेऊन तर इकडे परत दुरुस्ती केव्हा करणार
आहेत आपल्याकडे.
हा असं होतं.
गोटोस मध्ये किंवा मानगावमध्ये?
काय असतं माहिती का, पाच ठिकाणी पोल पडले तर आपण त्याची प्रायोरिटी लावतो की हे हे आणि मग ते हा
अहो मी दोन दिवस त्याच्याबरोबर होतो, विचारा शेळके यांना. तो निळेच तिकडे हे करतो काम आणि इकडे आंबेरेच कोसळलं.
साहेब ही माणसं अशी आहेत ना की नुसती बसून नाही, ती त्यांना मदत करणारी माणसं आहेत.
हम्म
आता ग्राम
नाही नाही मदत
आता सुद्धा नेरूळमध्ये मदत करतायत ते गुंजा वगैरे सगळे आहेत.
नाही नाही तुमच्या मदतीनेच चालतं, नाही तर आम्हाला शक्यच नाही.
साहेब तुम्ही माणसं द्या त्याला जास्त, काय
ठीक आहे,
हा त्या माणसं वाढवा.
माणसं वाढवा साहेब, वाढवा त्याला,
मी मी त्यांच्या पाटील सरांची मीटिंग
नाही तुम्ही
नाहीतर होणार
घेतो.
काय करा साहेब, इथे बसून काय होणार नाही.
नाही.
जे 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 आहेत ना त्या ठिकाणी तुम्हाला घ्यावं लागेल.
ठीक आहे ठीक आहे,
माणगावमध्ये गेलं म्हणजे लोक त्यांच्या काय अडचणी ते समजून घेतलं तर आपल्याला होणार ना.
मी तालुका प्रमुखला पाठवतो, मीटिंग घ्यायला सांगतो लगेच.
आमची
आणि गँग पाहिजे असेल गँग पण देतो, इन्सुलेटर पाहिजे असेल तर इन्सुलेटर पण देतो.
आता लोखंडी पोल आपल्याकडे किती आहेत?
आपल्याजवळ जी आयचे एकशे ऐंशी पोल आहेत आणि एम एसचे एकशे चाळीस पोल आहेत. जवळजवळ आपल्याला पावसामध्ये लागणारा सर्व स्टॉक आपल्याजवळ आहेत तेवढे.
आणि हे Replace transformer?
Replace transformer आपल्याकडे शंभर नवीन ट्रान्सफॉर्मर आहे, पण आपण नवीन ट्रान्सफॉर्मर देत नाही, ते माझ्याजवळच पडले आहेत, ते इमर्जन्सीमध्ये देतो, आपत्कालीन.
हां बरं.
त्याच्यासाठी ता तालुका लेवलला जे ऑलरेडी ट्रान्सफॉर्मर आहेत ना, तर कुडाळ डिव्हिजन म्हणजे तुमचं सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला, ओरोस आणि कुडाळ याचे पंचेचाळीस ट्रान्सफॉर्मर त्यांच्याकडे आहेत.
म्हणजे बदलला गेला की ताबडतोब दुसरा देऊ शकता.
सफिशियंट आहे. महिन्याला पाच सहा ट्रान्सफॉर्मर फेल होतात लगेच लगेच. आता काल गावातला गेला होता रात्री बारा वाजता, बारा वाजता गेला, सकाळी नऊ वाजता बदलून दिला.
माणगावचं काल गेलो शहरात.
नाही नाही, कुडाळ अर्बनचा शहरात.
आता मानकुल्यावाल्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
मानकोली वायरमनचा एक म- दोन वर्ष आली वायरमन आम्ही माग- मागणी केलेली.
हम्म हम्म
आ, साहेब असताना मागील वेळी तुम्ही फक्त एक शब्द दिला, दहा दिवस फक्त दुसरा वायरमन दिला आणि पुन्हा तुम्ही त्याच्या जागेवर त्याला हे केलं, तुम्ही चेंज केलं.
माडकुलीला का?
मानकोली.
मानकुली मग वाट साहेब, मला वाटतं पाच ते दहा अर्ज तुमच्याकडे गेलेले असतील त्यावेळी मला वाटतं.
हो.
साहेब, आता सकाळी चालू झाले.
नाही, आजचा दिवस राहून दे हो, आजचा दिवस राहून दे, आज नाही, बाकी पंधरा वीस दिवस चालू आहे की बंद आहे?
बंद आहे त्या दोन तीन दिवस अगोदर रात्री चार तीन दिवस रात्री पाऊस आला ना, बंद पडत होती.
हा हो, मी तुम्हाला प्रश्न काय विचारला पहिला ऐका तरी, वीस तारीखला पाऊस पडला मध्ये एकदा बघा.
सकाळी पुन्हा चालू होतं, चालू व्हायचं दोन तीन काहीतरी झाले प्रॉब्लेम.
तेवीस, वीस वीस ते तेवीस.
हा, वीस पासून तिथपासून तुमच्याकडे आता वीस तारीखपर्यंत म्हणजे आज दहा तारीख तिथपर्यंत लाईट व्यवस्थित चालू आहे की बंद आहे वीस दिवस?
नाही, डिस्टर्बन्स आलाय साहेब त्याच्यामध्ये, त्या लाईटिंगमध्ये वगैरे.
हा
आणि एक आपण पोल ते तीन किलो आहे ना, इथून फुटलेलं आम्हाला दोन तेरा ते चौदा इंचाचं फुटलेलं भेटले आम्हाला ते बंद झाले, बंदच झाले ते.
हा हा आता तुमच्याकडे गँग कुठली आहे?
हा,
गँग कुठली आहे तुमच्याकडे?
पावसाळ्याचे आहे.
त्याच्याकडे किती किती लोक आहेत?
तिकडे चार पाच लोक आहेत पावसाळ्याचे,
चार पाच लोकात ते होईल काय सांगा बघूया. वीस
पावसाची गँग त्यांचे
हो, त्या चार पाच लोकांमध्ये होणार काय ते? हॅलो, चार पाच लोकांमध्ये होणार काय ते सांगा बघूया.
त्या. हा, आता आम्ही घेतोय साहेब थोडं.
थोडं म्हणजे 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 तुमच्या आहे त्यातच हे करायचं की आपल्याला वाढवायचं आहे, तुम्हाला माणसं पाहिजे तुम्हाला.
नाही, माणसं लागणार माणसं, कारण आम्ही इमर्जन्सी झालो तो फिडर आहे ना, तो लांब लांब फिडर आहे, जवळजवळ शिवापूरपर्यंत लांब फिडर आहे माझा.
नाही बरं, ट्री कटिंग झालेलं मध्ये, ट्री कटिंग झालेलं.
ट्री कटिंग झालं सर. आता इथे हे जे प्रॉब्लेम झाला आता एक आठ दिवसाच्या ते झाला फक्त म्हणजे मागच्या मे महिन्यामध्ये लाईटिंग झालं होतं ना, त्या लाईटिंगमध्ये जे आपले ट्यूबलेसचे पंक्चर झाले बऱ्याच प्रमाणात.
हा हा
आणि पहिला पाऊस झाला ना, पाऊस पडला ना की ते बंद पडायचे आणि पाऊस उघडला ना चालू व्हायचे.
आणि आणि स्टाफ आता तुमच्याकडे, आता स्टाफ तुमच्याकडे
आणि मग एक दोन एक दोन ठराविक ते फुटायचे, ते दिसायचे आम्हाला, ते ते बदलायचं आम्ही.
आता तुमचा नंबर लावून आहे, दहा दिवसामध्ये या.
अरे, मी विनोद पाटील बोलतोय, अधीक्षक अभियंता महावितरण. आपण कोण बोलताय?
एम बी एस
तर मी शेळके बोलतो साहेब.
हा, शेळके. हा, मला हे सांगा, आता काल राधा माणगावचा प्रॉब्लेम का मला जेव्हा फोन आला पत्रकारांचा, तो पूर्ण क्लिअर झाला का?
लागत नाही ना तो.
चालू झाला का फोन लाईन?
नंबर नंबर आहे का बघ, तो लागत.
हम्म हम्म नाही, हे लोकांचं काय म्हणणे, पंधरा सोळा दिवस झाले, भरपूर त्रास होतोय, जाते येते, ते करून घ्या आणि याच्या पुढे त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
हो साहेब, तुम्ही आता मान्य केलं ना नाही नाही.
आणि तुम्हाला काय मॅन पॉवर वगैरे पाहिजे असेल तर सांगा तसं.
ना तीन दिवसात आता क्लिअर क्लिअर आता
हा,
हॅलो.
त्रास तुम्हाला स्टँड आहे साहेब आमच्या त्रास.
ठीक.
साहेबांचे तुमचे वार.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.